सोलापूरची वरदानी असलेल्या उजनी धरणातील मृतसाठ्यातील 50% पाण्याचा वापर झाल्यानं पाण्याची स्थिती गंभीर झाली असून धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा वजा 50.90% इतका आहे.
गतवर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळं सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात जेमतेम अर्थात 60.66% इतकाच पाणीसाठा झाला होता. अवघ्या 3 महिन्यात म्हणजेच 20 जानेवारी दरम्यान पाहता पाहता धरण चलसाठ्यातून अचल साठ्यात अर्थात प्लसमधून मायनसमध्ये आलं. ऐन हिवाळ्यात धरण मायनसमध्ये आल्यानं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम जनतेच्या चिंतेत अधिक भर पडली. दरम्यान सोलापूर शहरासह जिल्ह्यातील विविध गावांच्या पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणातून भीमेच्या पात्रात वेळोवेळी पाणी सोडण्यात आल्यानं दिवसेंदिवस उजनीतील उपयुक्त पाणीसाठा हा खालावत गेला. परिणामी मृतसाठ्यातील पाण्याचा वापर हा देखील मोठ्या प्रमाणात झाल्यानं उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही आता वजा 50 पार झाली आहे. म्हणजेच मृतसाठ्यातील 50% पाण्याचा वापर झाल्यानं पाण्याची स्थिती ही अधिकच गंभीर बनली आहे. बुधवारी 15 मे रोजी उजनी धरणातील एकूण पाणीसाठा हा 1030.54 दशलक्ष घनमीटर इतका होता. उपयुक्त पाणीसाठा हा वजा 772.27 दशलक्ष घनमीटर इतका होता. उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही वजा 50.90% इतकी असून धरणातून सध्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील इतर गावांच्या पिण्याच्या पाण्यासाठी 6000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वरदायिनी उजनी धरणातील अलीकडच्या काळातील उपयुक्त पाणीसाठा हा वजा 57 टक्क्यांपर्यंत पोहोचला होता. यंदाची स्थिती पाहता उपयुक्त पाणीसाठा हा वजा 60 टक्क्यांपर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं झाल्यास ती मोठी तूट ठरेल. उजनीच्या वरच्या भागातील धरणातील पाण्याची स्थिती ही देखील गंभीर असून अद्याप उन्हाळ्याचे 15 ते 20 दिवस शिल्लक आहेत. पावसाळा सुरू होताच पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडणं आवश्यक असून तसं झाल्यास उजनीला ते फायदेशीर ठरणार आहे. पावसाळ्यात धरण 100% भरण्यासाठी अपेक्षित वजा 60% इतका पाणीसाठा भरून येऊन वर आणखी 100% इतका पाणीसाठा धरणात होणं गरजेचं आहे. म्हणजेच 160% इतका पाणीसाठा धरणात होणं गरजेचं आहे. तरच सोलापूर जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटण्यास मदत होणार आहे. त्यामुळं यंदाचा पावसाळा हा चांगला राहणं आणि दमदार पाऊस होणं हे सर्वांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.